मतदानाच्या दिवशी नागरिकांनी मतदानाचा हक्क बजवावा, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी नागरिकांना केलं आवाहन. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचं 20 मे रोजी मतदान असणार आहे. ठाणे, कल्याण, भिवंडीमधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकरित्या मतदानाचा हक्क बजावावा, असं आवाहन ठाणे जिल्ह्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी केलं आहे. दरम्यान भिवंडी लोकसभा मतदारसंघ, ठाणे लोकसभा मतदारसंघ व कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे पोलीस आयुक्तालयाद्वारा सर्वच ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. रॅपिड फोर्स, ठाणे पोलीस मुख्यालय फोर्स, दंगलविरोधी पथक अशा अनेक पोलिसांच्या तुकड्या मतदानाच्या दिवशी शहरामध्ये तैनात करण्यात आल्या आहेत. या संदर्भातील अधिक माहिती पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली आहे.
दिनांक 20 मे रोजी 23 भिवंडी, 24 कल्याण आणि 25 ठाणे या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीचा हा पाचवा टप्पा आपल्याकडे पार पडत आहे. यासाठी पुरेशी खबरदारी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आवश्यक तो बंदोबस्त स्थानिक पोलिसांचा, त्याचबरोबर बाहेरून आलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलांचा आणि राज्य राखीव पोलीस दलांचा देखील आयुक्तालयाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळं या निवडणुका निर्भयपणे आणि निष्पक्षपणे पार पडाव्यात यासाठी पोलीस यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे. त्यामुळे आपला हा मतदानाचा पवित्र हक्क, जे लोकशाहीने आपल्याला दिलेले कर्तव्य आहे, ते कर्तव्य आपण सर्वांनी बजावावं आणि आपले खासदार जे आपलं संसदेमध्ये दिल्लीमध्ये प्रतिनिधित्व करतील त्यांना आपण निवडून द्यावं, असं आवाहन मी आपल्याला या निमित्तानं करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.